लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरमध्ये दोन मंडळांमध्ये झालेल्या हाणामारी प्रकरणी जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. कोल्हापूर शहरात दोन मंडळांमध्ये झालेल्या हाणामारीत वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. या घटनेतून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाल्याचं चित्र समोर आलंय. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या प्रगत विचारांच्या जिल्ह्यात धार्मिक एकात्मतेला तडा देण्याचा प्रयत्न ज्या समाजकंटकांकडून झाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे अशा मागणीचं निवेदन कुरुंदवाड पोलीस ठाण्याला देण्यात आलं.
कुरुंदवाड येथील पुरोगामी सामाजिक संघटनांनी एकत्र येत निवेदन देऊन मागणी केली. मंडळाचा वाद जातीय तेढ पसरवून कोल्हापुरातील शांततेचे वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही. छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा छेद देणारी ही कृत्ये जिल्ह्याच्या वैभवशाली परंपरेला कलंक लावणारी आहेत. याला कदापि कोणतंही खतपाणी घालणार नाही, असं मत धम्मपाल ढाले, सुरज शिंगे यांच्यासह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त करत प्रशासनाने वेळेस ठोस कारवाई करून दोषींवर कठोर शिक्षा करावी. धार्मिक सौहार्द आणि सामाजिक सलोखा टिकवून ठेवणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. समाजकंटकांच्या विघातक कारवायामुळे एकतेची भिंत ढासळू नये यासाठी सर्व नागरिकांनी शांतता राखावी, असं आवाहनही करण्यात आलं. यावेळी विक्रम माने, राहुल कांबळे, शिवम ढाले, सुप्रीत गोरे, यश मधाळे, विजय कडाळे, सिद्धार्थ कांबळे, अनुराग ढाले, दिनेश कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.